जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेचे नगरसेवक महेशशेठ गायकवाड यांची किशोर चव्हाण यांच्या निवासस्थानी भेट. संगमनेर येथे बहुजन विकास परिषदेचे संस्थापक अध्यक्ष किशोर सुदामराव चव्हाण यांच्या निवासस्थानी कल्याण-डोंबिवलीचे विद्यमान नगरसेवक महेशशेठ गायकवाड यांनी भेट दिली. यावेळी किशोर चव्हाण यांच्या व परिवाराच्या तसेच मित्रपरिवाराच्या वतीने महेशशेठ गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गुलाबराव निळे, सागर पावसे, अक्षय गाडे, चंद्रसेन सोनावणे, विवेक त्रिवेदी, किरण निचळ यांच्यासह आदी उपस्थित होते.
आमचे बंधू महेशजी गायकवाड आलेले आहेत. ते सध्या विद्यमान नगरसेवक आहेत कल्याण कल्याण-डोंबिवली महानगरपालिकेमध्ये. पाठीमागे विधानसभा निवडणूक झाली त्यावेळेस त्यांनी अपक्ष उमेदवारी केली. त्यांची इच्छा होती ते एकनाथजी शिंदे आणि श्रीकांतजी शिंदे यांच्या सोबत नेहमी काम करतात आणि नुसते काम नाही तर त्यांच्या एकदम घरातले कौटुंबिक संबंध आहे. आणि मग भाऊंना तिकीट तिथे बी जे पीला तिकीट गेल्यामुळं भाऊंना तिथं तिकीट नाकारण्यात आलं आणि मग भाऊंनी तिथे अपक्ष उमेदवारी केली. अपक्ष उमेदवारी करून तिथे बी जे पीचा कॅन्डिडेट विजयी जरी झाला तरी भाऊ दोन नंबरला होते आणि उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कॅन्डिडेट तीन नंबरला होता. निवडणुकीचा निकाल ऐकल्याच्या नंतर सात ते आठ हजार लोकांची गर्दी भाऊंच्या घरासमोर होती. लोक रडत होते, दुःख व्यक्त करत होते आणि विजयी उमेदवाराच्या घरापाशी शे दोनशे सुद्धा लोक नव्हते. म्हणजे भाऊंवर प्रेम करणारी लोक एवढी आहेत कल्याण किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये. भाऊंचं काम सांगायचं जर कधी म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. कितीतरी कलाकारांनी भाऊंवर स्वतः गीतं रचलेली आहे आणि गाणे मी एक दोन चार गाणे आपण ऐकलेली आहे. आमच्या कुटुंब भाऊंचं आणि आमचं असं आहे की ही माझी त्यांची दुसरी भेट आहे, पण आमच्या भाच्या सगळ्या आल्या की महेश दादा असं, महेश दादांनी तसं केलं, दादांनी असं केलं आणि मामा तुम्ही एकदा तरी दादांना भेटा आणि तुम्ही भेटले की मग त्यांना सोडणार नाही, असं वारंवार ऐकतो. कोरोना काळामध्ये दादांनी तीन महिने पेंडॉल चालू ठेवला होता, सर्वांसाठी चोवीस तास जेवण, मोफत जेवण. नुसतं मोफत जेवणच नाही तर ज्यांना ज्यांना गरज असेल कोरडा शिधा, भाजीपाला इथून संगमनेरहून मी मी स्वतः तीन ते चार ट्रक इथून बुक करून पाठवल्या होत्या आणि या सगळ्या तिथे वाटण्यात आला. नुसतं हीच गोष्ट नव्हती तर त्या परिसरामध्ये त्या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये वैद्यकीय सुविधा असतील तर कितीतरी त्यांनी काही पेशंटाला डायरेक्ट खांद्यावर घेऊन त्यांनी उपचार केले. कितीतरी डॉक्टरांबरोबर वाद उपवाद वादविवादही झाला बिलांवरून. अशा अनेक संकटांना त्यांनी सामना देत आणि स जनसामान्य लोकांच्या मनावर राज्य करणारे आमचे महेश भाऊ गायकवाड आज ते योगायोगाने आपल्याकडे आलेत. मी त्यांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आताच ज्या आता हे झालं, म महेश दादा जेव्हा इकडे येणार येणार होते आम्हाला कळलं, तेव्हा आम्ही एक एक वेगळं वातावरण घरामध्ये पण तयार झालं आणि आमचा सगळा मित्रपरिवार वगैरे खूप खुश झाला आणि त्यांना जवळून भेटण्याची, बोलण्याची, बघण्याची संधी मिळाली आणि भविष्यामध्ये त्यांच्यासोबतही काम करण्याची संधी मिळेल मिळाली तर नक्कीच आम्हाला आनंद होईल. मी आतामध्ये त्यांना एका आमदारांनी, आमदार गायकवाडांनी जेव्हा गोळ्या घातल्या झाडल्या होत्या, सहा गोळ्या झाडल्याच्या नंतरही हा माणूस आज आपल्यामध्ये जिवंत आहे. कारण पिक्चर चित्रपटामध्ये जेव्हा आम्ही बघतो तर एखादी गोळी लागली की चित्रपटातला हिरो किंवा विलन एक काही क्षणामध्ये विलीन होतो, परंतु महेश दादांना सहा गोळ्या लागल्याच्या नंतरही ते आज आपल्यामध्ये आहे. याला एकच कारण आहे की हजारो लोकांचं जो पुण्य घेतात ते पुण्य त्यांच्या समोर आडवं आलं असेल आणि त्यांचे त्यांच्या मातोश्रीवर खूप श्रद्धा आहे, ती मातोश्रीचे पण दिवंगत आहेत, त्या त्यांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत म्हणून ते आज आपल्यामध्ये आहेत. मी त्यांना दीर्घ आयुष्यासाठी शुभचिंतितो आणि इथेच थांबतो.
आज आम्ही संगमनेर या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला थोडं पण असं जाणवलं नाही की आम्ही कल्याणमध्ये आहोत का संगमनेरला आहोत, कारण की अशा प्रकारचं प्रेम किशोर चव्हाण यांच्या कुटुंबाकडनं मिळालं, पूर्ण मित्रपरिवाराकडनं मिळालं. आम्ही ज्या ज्या ठिकाणी रस्त्याने चाललो त्या त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते, त्यांचा मित्र परिवार आम्हाला त्या ठिकाणी आपुलकीने त्यांच्या विभागामध्ये आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल खरंच आपलं धन्यवाद देतो. आणि आपण सांगितल्याप्रमाणे म्हणजे मी काही गोष्टी मी स्वतः विसरलो होतो की मी समाजासाठी काय काम केलं आहे, पण आज आपण ते सांगून परत एकदा उजाळा दिला, त्याबद्दल आपलं धन्यवाद देतो. मी या ठिकाणी एवढंच बोलतो की आपल्यासारख्या माणसांच्या पाठबळामुळे, आपल्यासारख्या परिवाराच्या आशीर्वादामुळेच आज माझ्यासारख्यांना ऊर्जा मिळते. त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा धन्यवाद देतो. आपण आमच्या कल्याण शहरात आपण या आणि आमच्या सहवासात राहा. एकदा एक दोनदा येऊन गेलेत, पण आता एकदा दोन चार दिवस आपण इथं वस्तीला या असं आपल्याला आपल्याला विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.